या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक 9373869012 तसेच 9700120101.
वारूळवाडी येथे आढळले गव्हाणी जातीचे घुबड. वारूळवाडी येथील कॉलेज रोडवरील श्री रत्नदीप जगन्नाथ बर्वीकर यांच्या राहत्या घरासमोरील रोडवर एक दुर्मिळ गव्हाणी जातीचे घुबड आढळून आले. त्यानंतर भरवीकर यांनी रेस्क्यू टीमचे सदस्य आदित्य डेरे, स्वप्नील पाटे, पशुसेविका सर्पमित्र नागेश्वरी केदार, शंतनू डेरे, पोलीस पाटील आपदा मित्र सुशांत भुजबळ, पोलीस हवालदार मंगेश लोखंडे यांना माहिती कळवली. त्यांनी जुन्नर वन विभागाचे उपसंरक्षक अमोल सातपुते, वन परिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल अनिता होले, वनरक्षक श्री ज्ञानेश्वर पवार यांना फोन केला असता त्यांनी सांगितले, त्याला रात्रभर आपल्या जवळ ठेवा, उद्या सकाळी वारुळवाडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र जनावरांचे येथील डॉक्टर श्री शुभम राणे यांच्याकडे उपचार करून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडून देऊ, असे आश्वासन वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिले. NSG न्यूजसाठी संपादक निलेश गाडगे, कार्यकारी संपादक सुनील गहिने, नारेगाव, वारुळवाडी.